मित्रांनो, नुकतीच तलाठी भरतीबद्दलची जी अपडेट आली त्यामुळे विद्यार्थ्यांना एक पॉझिटिव्ह एनर्जी अजून पहिल्यापासून तर तलाठी प्रेमी अभ्यास चालूच आहे, परंतु अजून पण त्यांच्यामध्ये एक उत्साह संचारलेला आहे. ते अपडेट आपण पाठीमागं पण टाकलेली होती, आता पण तुम्हाला अजून पुन्हा एकदा दाखवतो. परंतु सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या ठिकाणी आजच्या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण तलाठी भरतीबद्दल या ठिकाणी थोडक्यामध्ये माहिती पाहणार आहोत. आणि महत्त्वाचं म्हणजे या विद्यार्थ्यांनी मित्रांनो आवर्जून तयारीला लागला पाहिजे. नेमकं कोणत्या विद्यार्थ्यांनी आतापासून सुरुवात करायला पाहिजे, तर जे गृहिणी आहेत, ज्या विद्यार्थी या ठिकाणी जॉब करून अभ्यास करतात, एक सर्व्हिसमॅन, मग यांचा उल्लेख का केलेला आहे, कारण एकतर यांना अभ्यासाला कमी वेळ भेटतो आणि दुसरं गोष्ट म्हणजे जसं की जे एक सर्व्हिसमॅन आहेत, रिटायर पर्सन आहेत एक सर्व्हिसमॅनमधले, आणि ज्या गृहिणी आहेत तर त्यांचा अभ्यासापासून भरपूर दिवसाचा गॅप असतो. तर आपल्याला हा गॅप अगदी सावकाश पद्धतीने जर भरून काढायचा असेल तर आत्तापासून जर आपण व्यवस्थित पद्धतीने तयारी केली मित्रांनो तर हीच खरी आपल्यासाठी योग्य वेळ ठरणार आहे. कारण तोपर्यंत एकदम परफेक्ट आणि एकदम परफेक्ट दुनियातील अशी कोणती ताकद असणार नाही की तुम्हाला तलाठी होण्यापासून अडवू शकेल. त्यामुळे आत्तापासून या ठिकाणी तयारीला लागायचं असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. केवळ तुमच्यासाठीच हा बनवलेला व्हिडिओ आहे, त्यामुळे तुमच्या नजरेसमोर हा व्हिडिओ आलेला आहे. आणि अगदी बेसिकपासून याची जर तयारी करायची असेल तर केवळ मित्रांनो यासाठी आपण तयार केलेले आहे लाईव्ह क्लासेस, जे की EXAMWADI 3.0 म्हणजे यापूर्वी जे आपण 2.0 EXAMWADI pattern याला प्रचंड प्रतिसाद दिला, त्याच पद्धतीने मित्रांनो याही भरतीला आपण प्रतिसाद द्याल, याही या ठिकाणी लाईव्ह क्लाससाठी तुम्ही प्रतिसाद द्याल अशी अपेक्षा करतो. यामध्ये सगळंच तुम्हाला या ठिकाणी इन्व्हॉल्व केलेलं आहे. सरळ सेवा भरती म्हणजे talathi bharati, महानगरपालिका भरती, अंगणवाडी सुपरवायझरच्या भरती असतील, पोलीस भरती असेल, या सगळ्यांचं सेपरेट सेपरेट तुम्हाला या ठिकाणी कंटेंट तर भेटेलच. सोबत रेल्वे भरतीचं तुम्हाला यामध्येच इन्क्लूड केलं, MPS कंबाईनची फास्टॅग बॅच केलेली आहे, TCS IBPS pattern आहे, बँकिंगसुद्धा यामध्येच तुम्हाला केवळ आणि केवळ 850मध्ये सगळं तुम्हाला भेटत आहे. डेली लाईव्ह क्लासेस आहेत, लाईव्ह नाही पाहू शकला तर रेकॉर्डेडसुद्धा पाहू शकता. आणि विशेष म्हणजे एक वर्ष या ठिकाणी व्हॅलिडिटी असणार आहे. ज्या पण विद्यार्थ्यांना इच्छुक असतील, ॲडमिशन घ्यायचं असेल, 7248930176 या नंबरला संपर्क साधायचा आहे किंवा डायरेक्ट याच नंबरला 850 फोनपे किंवा गुगल पे करून त्याचा स्क्रीनशॉट याच नंबरला पाठवला की तात्काळ तुम्हाला जॉईन करून घेतलं जाणार आहे. सुरुवातीचे मित्रांनो आपल्याला ऑफरमध्ये दिलं जात आहे, नंतर याची फी 1999 होणार आहे. सध्या केवळ 850मध्ये तुम्हाला या सर्व कंटेंटचा लाईव्ह क्लास, रेकॉर्डेड क्लास आणि सर्व कंटेंटचा लाभ घेता येणार आहे. आणि talathi bhartiची जर आपण तयारी केली तर बाकी सगळ्या सरळ सेवा परीक्षेची मित्रांनो 90% तयारी आपली होऊन जात असते. जसं की आपल्याला माहिती आहे पाठीमागची 2023ची जी जाहिरात आलेली होती मित्रांनो ती जवळपास या ठिकाणी जर बघितलं तर 4644 एवढ्या भल्या मोठ्या जागा घेऊन ही talathi bhartiची जाहिरात आलेली होती. याला वेतन पण जबरदस्त असतं, परंतु पाठीमागच्या या ठिकाणी जर बघितलं तर मित्रांनो लोकसभेच्या निवडणुका असतील किंवा न्यायालयामध्ये याचे काही मित्रांनो केसेस दर्ज झाल्यामुळं याची प्रक्रिया या ठिकाणी पूर्ण व्हायला थोडासा विलंब लागला. त्यामुळं सरकारने काय केलेलं आहे तर ही भरती प्रक्रियेची जी निवड यादी होती, याची जी वेटिंग लिस्ट होती त्याचा कालावधी अजून 6 महिने या ठिकाणी वाढवलेला आहे.
त्यांना जी या ठिकाणी भरती प्रक्रिया कंप्लीट करायची आहे त्याला वेळ लागत आहे, त्यामुळे त्यांनी वेळ मागून घेतलेला असून 6 महिने या ठिकाणी मुदत दिलेली आहे. त्यामुळे ही 2023ची भरती या ठिकाणी कंप्लीट होता होता 13/9/2025ची तारीख उघडणार आहे. म्हणजे त्याच्या आसपास या ठिकाणी आपल्याला 2025ची नवीन रिक्रुटमेंट पाहता येऊ शकेल याची शक्यता, दाट शक्यता आहे. त्यामुळं तलाठी प्रेमींनी आपला अभ्यास या ठिकाणी चालू ठेवायला बिलकुल हरकत नाही. ठीक आहे, ज्या पण विद्यार्थ्यांना तलाठी व्हायचं आहे तर त्यांनी आपला अभ्यासक्रम जो आहे मराठी व्याकरण, इंग्रजी व्याकरण, सामान्य ज्ञान, अंकगणित, बुद्धिमत्ता एवढं परफेक्ट करा, एवढं परफेक्ट करा की परीक्षेत कोणताही प्रश्न तुम्हाला अनोळखी वाटला नाही पाहिजे आणि त्याचीच तयारी आपण या ठिकाणी करून घेत आहोत. साईड बाय साईड तुमच्याकडे एखादं डॉक्युमेंट वगैरे नसतील तर याचा स्क्रीनशॉट काढून ठेवा, जे जे तुमच्यासाठी आवश्यक आहे. जसं की तुम्ही जर कास्टमध्ये नसाल तर कास्ट सर्टिफिकेटची काय आवश्यकता नाही, दिव्यांग नसाल तर त्याची काय आवश्यकता नाही, माजी सैनिकची त्याची काय आवश्यकता नाही. त्यामुळे ह्यातले भरपूर या ठिकाणी डॉक्युमेंट तुमच्यासाठी आवश्यक नाहीत, परंतु जे जे या ठिकाणी महत्त्वाचे डॉक्युमेंट आहेत ते तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. त्यामुळे याचा एकदा स्क्रीनशॉट काढून घ्या की हे कागदपत्र तुमच्याकडे पाहिजेच आहे, जेणेकरून ऑन the spot ऐन टायमाला एवढ्या दिवसातून भरती येणार, एवढी मोठी भरती येणार आणि केवळ 1-2 कागद जर नसतील आपल्याकडे तर आपली निराशा व्हायला नको ऐन टायमाला. त्यामुळे तुमच्यासाठी जे जे यामधले आवश्यक कागदपत्र आहेत, तुम्हाला जर काही नाही समजलं मला कॉल करा की सर माझ्यासाठी कोणकोणती डॉक्युमेंट आवश्यक आहेत, माझ्यासाठी या ठिकाणी काय पात्रता लागेल वगैरे वगैरे वगैरे, तर तुम्हाला त्याबाबतसुद्धा मार्गदर्शन केलं पाहिजे जाईल. डिस्क्रिप्शन माझा नंबर दिलेलाच आहे. नेमकं तलाठी या ठिकाणी फॉर्म भरण्यासाठी आपल्याला काय काय लागतं, क्वालिफिकेशन काय लागतं, तर आपल्याकडे शैक्षणिक अर्हता जी आहे ती ग्रॅज्युएशन, कोणत्याही शाखेतील आपल्याला काय पाहिजे असतं ग्रॅज्युएशन, आणि ती जाहिरात ज्यावेळेस या ठिकाणी प्रसिद्ध होत असते तर त्या प्रसिद्धीच्या दिनांकाला आपल्याकडे ती ग्रॅज्युएशन असणं गरजेचं. आता हे 2023च्या जाहिरातीनुसार मी सांगत आहे, त्यामुळे त्या तारखेला ज्यावेळेस 2023ची जाहिरात आली होती त्या तारखेच्या या ठिकाणी तुम्हाला सांगितलं होतं की तुमच्याकडे काय पाहिजे, शैक्षणिक अर्हता पूर्ण पाहिजे असतं. असं नसतं की तुम्ही ॲपियर आहात, तुमचा अजून रिझल्टच नाही आला तर नाही चालत. तुमचा रिझल्ट या जाहिरात ज्यावेळेस येते त्यावेळी तुमचा रिझल्ट येणं गरजेचं असतं, कारण याला एकच परीक्षा असते. ज्या ज्या परीक्षांना, ज्या ज्या रिक्रुटमेंटला एकच परीक्षा असते त्याला तुमचं क्वालिफिकेशन जे आहे ती जाहिरात येण्याच्या तारखेला किंवा जाहिरात लास्ट डेटच्या तारखेला तुमच्याकडे कंप्लीट असणं गरजेचं असतं. परंतु जसं की MPSC असेल, UPSC असेल, ज्याला मुख्य परीक्षा असतात तर त्याला अपेअर असलं तरी चालतं, परंतु इथं एकच परीक्षा असल्यामुळं तुमच्या जाहिरात येण्याच्या तारखेला तुम्हाला काय पाहिजे आहे, तुमचं ग्रॅज्युएशन असणं गरजेचं आहे. या ठिकाणी दुसरा महत्त्वाचा मुद्दा आपल्याकडे उरतो तो म्हणजे या ठिकाणी वयोमर्यादा काय आहे. ठीक आहे, वयोमर्यादा तर खुल्या प्रवर्गासाठी जर बघितलं तर कमीत कमी या ठिकाणी 18 वर्ष असायचं पाहिजे आणि जास्तीत जास्त किती पाहिजे, 38 वर्षापेक्षा जास्त नसायला पाहिजे खुल्या प्रवर्गासाठी. आणि जे या ठिकाणी मागासवर्गीय उमेदवार आहेत तर त्यांच्यासाठी 43 वर्षापर्यंत, ठीक आहे, किती तर 43 वर्षापर्यंत तुम्ही काय करू शकता तर ही परीक्षा देऊ शकता. कमीत कमी 18 वर्ष आणि जास्तीत जास्त 43 वर्षापर्यंत तुम्ही ही परीक्षा देऊ शकता.
अशा पद्धतीने जे तलाठी प्रेमी आहेत जबरदस्त या ठिकाणी आपण झोकून द्यायचं आहे. आणि सोबतच असं नाही की बाबा तलाठी म्हणजे फक्त तलाठीच, बाकीच्या जेवढ्या पण या ठिकाणी तुम्हाला सरळ सेवा भरता येतील तुमचा अभ्यास या ठिकाणी कंप्लीट होत असतो. सोबतच तुम्हाला उद्या रेल्वे भरती आली, सध्या तुम्ही NTPC group डीचा जरी भरला असेल त्याचासुद्धा कंटेंट तुम्हाला याच फीमध्ये भेटून जात आहे मित्रांनो. MPSC कंबाईनचं कंटेंट भेटून जात आहे. TCS IBPS पॅटर्ननुसार अजून कोणत्या परीक्षा असतील त्याचं तुम्हाला भेटून जातं. MPSC pattern उद्या लागू झाला त्याचा पण तुम्हाला या ठिकाणी अप्रोच दिलेला आहे. बँकिंगच्या या ठिकाणी तयारी यामध्येच होऊन जात आहे. तर नक्की तुम्ही हे जॉईन करू शकता. फक्त 850 आहे, 1 वर्ष व्हॅलिडिटी आहे. टू the point एकदम या ठिकाणी तुम्हाला सर्व जे पण या ठिकाणी आवश्यक आहे तलाठी भरतीसाठी ते सर्व या ठिकाणी तुम्हाला भेटून जाईल. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असल्यास एक लाईक नक्की करा. तुम्हाला अजून याबद्दल काही जरी शंका असतील तर स्क्रीनवर जो नंबर दिसतोय 7248930176 या नंबरला तुम्ही बिनधास्त कॉल करू शकता, व्हॉट्सअप करू शकता. धन्यवाद.